भारतातील सर्वात लांब सागरी पूल. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की आपल्या भारत देशामध्ये नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भारतातील सर्वात लांब सागरी पुलाचे उद्घाटन करण्यात आले. अखेर हा पूल कोणता आहे तेच आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भारतातील सर्वात लांब सागरी पूल म्हणून मुंबई ट्रान्स हार्बर सी लिंकला ओळखले जाते, जो मुंबईला नवी मुंबईशी समुद्री मार्गाने जोडतो. या ब्रिजचे अधिकृत नाव हे श्री अटल बिहारी वाजपेयी ट्रान्स हार्बर सी लिंक असणार आहे, ज्याचे एक नाव अटल सेतूही असणार आहे. तब्बल 6 लेन असणारा हा हायवे 21.8 किलोमीटर लांब असणार आहे, ज्यासाठी 17,843 कोटी रुपये खर्च करण्यात आला. या ब्रिजमुळे मुंबई ते नवी मुंबई हे अंतर पार करण्यासाठी 20 मिनिटाचा कालावधी लागेल. पूर्वी हेच अंतर पार करण्यासाठी 2 तासाचा कालावधी लागायचा. परंतु हा मुंबईतील सर्वात महाग टोल रस्ता असणार आहे, जिथे कार चालवण्यासाठी सिंगल ट्रिपला 250 रुपये द्यावे लागणार आहेत, तर मासिक पास 12,000 रुपयांचा असणार आहे. त्याचबरोबर या ब्रिजवर मोटरसायकल, ऑटो रिक्षा आणि ट्रक चालवण्यास सक्त बंदी आहे. या रोडच्या टोलबद्दल तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून.